स्वागत. राज्यात सप्टेंबर महिन्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनं नुकसान केलं. त्यापोटी आत्तापर्यंत राज्य सरकारनं जी आत्ता माहिती समोर आली आहे त्यानुसार रब्बीचं जे काही अनुदान होतं त्यापोटी 9,600 कोटी रुपयांचं वितरण केलंय. तर जे काही NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात आलेली होती त्या अंतर्गत 7,638 कोटी रुपयांची निधी ही वितरित करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात आल्याचा दावाही करण्यात येतोय राज्य सरकारकडून. अलीकडेच तुम्हाला मी अपडेट दिलेलं होतं की राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी असं सांगितलेलं की पावसाळ्यासहित आधीच्या काळात जे काही नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी असेल, अवकाळी असेल, गारपीट असेल, पूरस्थिती असेल, याच्यामुळे शेती पिकांचं जे नुकसान झालं आहे त्यासाठी जवळपास 19,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहेत. हे सगळं सांगत असताना शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मात्र अद्यापही पैसे जमा झालेले नाही आहेत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की निधीचे जे काही 16-17 शासन निर्णय राज्य सरकारनं मंजूर झाल्याचे काढले त्याचा निधी नेमका गेला कुठे, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती निधी जमा का झालेला नाहीये, या सगळ्याचा आढावा आपल्याला घ्यायचाच आहे. त्यासोबतच राज्यामध्ये नगर परिषदा आणि नगरपालिकेच्या निवडणुका ह्या येऊ घातलेल्या आहेत आणि त्याची आचारसंहिता सुद्धा या निधीच्या वितरणासाठी खोडा घालणार आहे का, या सगळ्यांचा आढावा त्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 31,000 कोटी रुपयांचं पॅकेज हे राज्यातील अतिवृष्टीग्रस्तांसाठी जाहीर केलेलं होतं. अर्थात त्यामध्ये वेगवेगळ्या विभागाचे जे काही आकडे आहेत ते एकत्र आणले आणि तो आकडा फुगवण्यात आला आणि त्यानुसार हे 31,000 कोटी रुपये करण्यात आले. परंतु जर आपण आत्तापर्यंत या अतिवृष्टीग्रस्तांना किती रक्कम दिली, विशेषतः शेतकऱ्यांना ज्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना किती मदत दिलेली आहे राज्य सरकारनं, तर त्याचे आकडे जे काही आहेत त्यामध्ये 7,638 कोटी रुपये हे NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरच्या मर्यादेत जी काही मदत दिली जाते त्यासाठी दिलेले आहे. दुसरीकडे जे काही रब्बीसाठीचं प्रति हेक्टरी 10,000 रुपये अनुदान होतं 3 हेक्टरच्या मर्यादेत राज्य सरकार देणार आहे अशा प्रकारची जी काही घोषणा होती त्या अंतर्गत राज्य सरकारनं 9,600 कोटी रुपये वितरित केलेले आहेत. आता ही मदत शेतकऱ्यांना वाटप करण्यात आल्याचा दावा राज्य सरकार करतंय खरं, परंतु दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्यापही पैसे जमा होत नाहीयेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा का होत नाहीत तर याच्याबद्दलही विविध कारणं हे समोर येत आहेत. फार्मर ID हा एक महत्त्वाचा त्यातला फॅक्टर आहे. खरं तर राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्तांना मदत देताना असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं की ज्या शेतकऱ्यांकडे ज्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID असेल त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट पैसे जमा करण्यात येतील आणि दुसरीकडे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे परंतु फार्मर ID नाही आहे त्या शेतकऱ्यांना ekyc करणं बंधनकारक असेल. ekyc नंतर त्या शेतकऱ्यांच्या सुद्धा बँक खात्यामध्ये अतिवृष्टीची मदत ही जमा होईल अशा प्रकारचा दावा हा राज्य सरकारनं केलेला होता, परंतु असं मात्र प्रत्यक्ष होताना दिसत नाहीये. काही भागांमध्ये फार्मर IDचा प्रॉब्लेम काय आहे मूळतः, तर याच्यामध्ये फार्मर IDमध्ये मिसमॅच हे नावांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. म्हणजे भाऊ असेल तर भाऊसाहेब अशा पद्धतीचे काही नावं असतात आपल्याकडं, राम असेल तर रामेश्वर असतं. काही ठिकाणी शेतकऱ्यांचं खातं आणि नाव त्यासोबतच फार्मर ID यांच्यामध्ये सुद्धा मिसमॅच हे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जात नाहीत. आता जिथे फार्मर IDमध्ये मिसमॅच आहे ते शेतकरी ज्यावेळेस तलाठ्याकडे घेऊन जात आहेत हे सगळं प्रकरण, त्यावेळेस तलाठ्यांकडून त्या फार्मर IDला अप्रुव्हल दिलं जात नसल्याचं शेतकरी आम्हाला सांगतायत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची ती एक अडचण आहे की फार्मर ID जर का अप्रुव्हल होतच नसेल तर मात्र मग आम्हाला मदत ही कशी मिळणार आहे, कारण की फार्मर ID हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. त्यानंतर eKYCचा एक मुद्दा आहे. eKYCमध्ये ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही आहे त्या शेतकऱ्यांना eKYC ह्या अनुदानासाठी मदतीसाठी करणं आवश्यक आहे. परंतु eKYCचं जे पोर्टल आहे ते विविध भागांमध्ये बंद करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे eKYC शेतकऱ्यांना करता येत नाही आणि यामुळे सुद्धा शेतकरी हे या आर्थिक मदतीपासून वंचित राहत आहेत. वास्तविक राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ज्यावेळेस मंत्रिमंडळाची बैठक झालेली होती त्यामध्ये भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षाच्या मंत्र्यांनी या मुद्द्यावरनं गोंधळसुद्धा घातलेला होता आणि प्रशासनाला किंवा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना यावरनं जाबसुद्धा विचारलेला होता. मूळ मुद्दा हा होता की या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्यापही पैसे का जमा केले जात नाहीयेत, तर यामध्ये फार्मर ID आणि eKYC या दोन्ही गोष्टींचा अडथळा मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. खरं तर राज्य सरकारकडून मोठ्या अशा घोषणा ह्या केल्या गेल्या, त्यासोबतच आत्तासुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तातडीनं मदत वितरित केल्याचा दावा केला जात असला तरी शेतकऱ्यांचं मात्र म्हणणं असं आहे की आमच्या बँक खात्यावरती अजून एक रुपयासुद्धा जमा झालेला नाही आहे. या सगळ्यामध्येच आता नगर परिषदा आणि नगरपालिका या निवडणुकांचा सुद्धा बिगुल वाजलेला आहे आणि त्याची आचारसंहिता ही सुद्धा आता या पुढच्या काळामध्ये या निधीच्या वितरणासाठी एक अडथळा ठरणार आहे, कारण की आचारसंहितेमध्ये अशा प्रकारे निधीचं वाटप करता येणार नाही अशी सुद्धा शक्यता मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. खरं तर आचारसंहितेच्या कालावधी दरम्यान हे वितरण तात्पुरतं थांबवण्यात येईल अशा पद्धतीची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे आचारसंहितेचा अडसर सुद्धा आता या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सहन करावा लागणार आहे, कारण की आचारसंहितेच्या काळात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही मदत जमा करण्यात येणार नाही आहे. आतापर्यंत राज्य सरकारचा असा दावा आहे की अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे आहेत सप्टेंबर महिन्यामधील त्या शेतकऱ्यांसाठी जे काही रब्बीचं अनुदान आहे ते 9,600 कोटी रुपये इतकं वितरित करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे जे काही NDRFच्या निकषानुसार खरीप पिकांच्या नुकसानीसाठी 2 हेक्टरच्या मर्यादित निधी दिला जातो, त्याच्या अंतर्गत साधारणतः 7,638 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आल्याचा दावाही राज्य सरकारकडून केला जातोय. परंतु फार्मर ID, त्यानंतर ekyc आणि त्यासोबतच आता नगर परिषदा आणि नगरपालिका निवडणुकांचा आचारसंहिता ह्या सगळ्या मुद्द्यांमध्ये हा निधी अजूनही ताटकळत बसलेला आहे. खरं तर दिवाळीच्या पूर्वीच अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती निधी जमा करण्यात येईल आणि तीही सरसकट मदत दिली जाईल अशा प्रकारचा दावा केला जात होता. परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. दिवाळीला आता एक महिना उलटून गेला आहे. आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत का? तलाठी तुमचं जे काही फार्मर ID आहे त्याच्यासाठी तुम्ही आता नोंदणी केलेली आहे, त्याला अप्रुव्हल देतायत का? ekyc करता येते आहे का? त्यासोबतच आचारसंहितेचा खोडा याच्यामुळे तुम्हाला वंचित राहावं लागणार आहे. याच्याबद्दल, या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमची जी प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा.